सिन्नरकरांचा आवाज SCNnews या वृत्तवाहिनीचे तालुका प्रतिनिधी ऋषिकेश घोलप यांचा गौरव सिन्नर तालुका पत्रकार संघाच्या वतीने होताच विविध सामाजिक. पाहूया पुढची बातमी. सिन्नरकरांचा आवाज SCNnews या वृत्तवाहिनीचे तालुका प्रतिनिधी ऋषिकेश घोलप यांचा गौरव सिन्नर तालुका पत्रकार संघाच्या वतीने होताच विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष व समाज बांधवांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी राष्ट्रीय चर्मकार महासंघ नाशिक व सिन्नर तालुक्याच्या वतीनेही ऋषिकेश घोलप यांचा सन्मान करण्यात येऊन त्यांच्या पुढील वाटचालीस समाज बांधवांनी शुभेच्छा दिल्या. गेल्या 14 वर्षापासून सिन्नर तालुक्याच्या सेवेत सिन्नरकरांचा आवाज SCNnews ही वृत्तवाहिनी कार्यरत झाली. या काळात या वाहिनीने असंख्य चढ उतार पाहिले, अनेक सहकारी या प्रवासात जोडले गेले आणि वृत्तवाहिनीला उंच शिखरावर नेऊन ठेवण्यात हातभार लावला. अशा सहकाऱ्यांच्या जोरावर गेली 14 वर्ष ही वृत्तवाहिनी सेवा करीत आहे. या प्रवासात असंख्य प्रतिनिधींनी जीवाची बाजी लावत अतिशय वेगळ्या विषयात हात घालून घडणाऱ्या घटना प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यंदाच्या वर्षी ऋषिकेश घोलप या तालुका प्रतिनिधीने प्रयत्न केले. त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेत त्यास उत्कृष्ट पत्रकार या पुरस्काराने सन्मानित केल्याने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. म्हणूनच चर्मकार बांधवांनी देखील एकत्रित येत आपल्या समाज बांधवाला प्रोत्साहित करण्याहेतू त्यांचा राष्ट्रीय चर्मकार महासंघ नाशिक जिल्हा व सिन्नर तालुक्याच्या वतीने सन्मान करण्यात आला. या प्रसंगी श्रावण वाघ, बाळासाहेब तुपे, संजय वाघ, किशोर परमार, गणेश शेजवळ, दशरथ आहेर, संदीप सरवार, गणेश लोहकरे, विष्णू माने, अनिल सरवार, राजेंद्र घोलप, जयंत जाधव, संजय सरवार, उल्हास सरवार, अण्णा धाकतोडे, नवनाथ सरवार, रमेश इल्ले, अशोक साळवे, डॉक्टर विनोद घोलप, किशोर सरवार, ज्ञानेश्वर सरवार, सचिन आहेर, नवनाथ कांबळे, तेजस साबळे, जितेंद्र पवार, सोनू परमार, मनोहर सरवार आदींसह समाजबांधव उपस्थित होते. SC न्यूजसाठी सचिन सोनवणे.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ सिन्नर तालुका व नाशिक जिल्ह्याच्या वतीने आज सिन्नर केबल नेटवर्कचे प्रतिनिधी ऋषिकेश घोलप यांचा सामाजिक BC group या ग्रुपतर्फे आज सत्कार होतोय. त्याचं कारण असं की आजच सिन्नर येथील नगरपालिका सभागृहामध्ये मराठी पत्रकार संघातर्फे ऋषिकेश घोलप यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार देण्यात आला. त्यांचाही सन्मान समाजाकडून व्हावं आणि त्यांना त्या ठिकाणी सन्मानित झाल्यानंतर पुढील काम करण्यासाठी मोठा वाव मिळावा, सामाजिक थाप त्यांच्या पाठीवर मिळावी, हाच एक उद्देश आहे. त्यांना आमच्या राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या जिल्हा आणि तालुका शाखेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सन्माननीय श्रीयुत ऋषिकेशजी घोलप जे SCN न्यूजसाठी एक बातमीदार म्हणून काम करतात, त्यांचा सिन्नर पत्रकारितेच्या वतीने आपल्या सिन्नर नगरपालिकेच्या सभागृहामध्ये सत्कार करण्यात आला आणि खरोखर आमच्या समाजासाठी ते एक भूषण आहेत आणि म्हणूनच त्याच प्रकारचं एक औचित्य साधून आम्ही या ठिकाणी सामाजिक विषय ग्रुपच्या वतीने त्यांचं एक सामाजिक सत्कार करत आहोत आणि आमच्या संपूर्ण समाजाच्या वतीने त्यांना आम्ही भावी कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. ऋषिकेश घोलप हा अत्यंत गरीब परिस्थितीतून आजपर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्या वडिलांपासून आम्ही त्यांना ओळखतो. त्यांना हा पुरस्कार भेटला, खूप खूप बरं वाटलं. त्यांना इथून पुढील कार्यक्रमास हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ऋषिकेश घोलप, SCNnews channel या वृत्तवाहिनीला मी काम करतो. ह्या वृत्तवाहिनीमधून मी एक प्रतिनिधी म्हणून, कॅमेरामन म्हणून मी एक काम करतो. आज जो काही मला सत्कार किंवा माझा एक सन्मान चिन्ह देऊन माझं काही सत्कार झालेला आहे नगरपालिकेमध्ये, तिथं हे हा श्रावण वाघ सर होते, त्यांनी मला इन्व्हाइट केलं की सर आपल्या समाजातर्फे आम्ही एक छोटासा तुमचा सत्कार करू, प्लीज आपण थोडी आपली उपस्थिती दाखवा. तर मला खूप बरं वाटलं. आज समाजातर्फे सामाजिक BC ग्रुपमधून आज माझा सत्कार केला व मला खूप आनंद मिळतो. हे सगळं श्रेय हे चॅनलमुळं आज माझी एवढी ओळख वाढली, आज मला हे मान सन्मान मिळतात आहे. आणि आज मी एवढी ओळख पण नव्हती, आज वाघ सरांमुळे आज माझी समाजात मला एक मान, एक स्थान चांगल्या पद्धतीने भेटलं. याचं श्रेय हे SN न्यूजच्या चॅनलला मी धन्यवाद मानतो की त्यांनी मला त्यांच्याकडे काम करण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी चॅनलचे आभार मानतो.